नमस्कार मित्रांनो, ठरलंतरमग या मालिकेच्या एका नवीन एपिसोड म्हणजेच एकवीस ऑगस्टच्या एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा खूप स्वागत आहे बरं का. आता आपली जी सायलीचे आईवडील आहे ना, ते तिला येत्या दोन तीन दिवसामध्ये नक्कीच कळणार आहे. तर ते कसं, चला बघूया. आता सुरुवातीला अर्जुन हा कुसुमला मधुभाऊंनी जे काही सत्य सांगितलेलं असतं ते सत्य कुसुमला सांगत असतो. त्यावरती कुसुम म्हणते की यापूर्वी मधुभाऊंना सायलीच्या आईवडिलांबद्दल नक्कीच काही माहिती नव्हतं. जर अर्जुन सर त्यांना जर सायलीच्या आईवडिलांबद्दल माहीत असतं तर त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला ते सांगितलं असतं. मला तर मग लगेच कुसुमताई म्हणते, मला तर असं वाटतंय त्यांना हे आत्ताच कळलं असणार की यामध्ये काही शंका नाही, पण सायलीला ह्याबद्दल सांगू. तेव्हा अर्जुन म्हणतो की नको नको, सायलीला आत्ताच काही सांगायचं नाही, कारण तिचे आईबाबा जिवंत आहेत पण ते कोण आहेत हे माहीत नाही. त्यामुळे आपल्याला जेवढा त्रास होतोय ना तेवढाच त्रास तिलाही समजल्यावरती होणार आहे. आणि आधीच मधुभाऊंना घेऊन ती खूप टेन्शनमध्ये आहे, तिला अजून टेन्शन द्यायला नको. तर लगेच कुसुमताई म्हणते, तुम्ही तुम्ही म्हणाल तसं करूया, <clears throat> मला ती मला तिला टॉर्चर करायचं नाही आहे.
इकडे दुसरीकडे ना नागराज महिपतला भेटायला आला असतो.
कुसुम अर्जुनचं म्हणणं पडतं आणि दोघेही म्हणते आपण वेळ येईल तेव्हा सायलीला हे सर्व काही सांगूया.
मधुभाऊ हॉस्पिटलमध्ये एकटेच आहे, त्यामुळे आत्ताच त्यांचा काटा काढू शकतो असं तो त्याला म्हणत असतो. पण यावेळी महिपत स्वतः मधुभाऊंना इतक्यात मारायचं नाही असं नागराजला सांगतो. त्यांचं म्हणणं असतं की त्याला कळालं आहे की जर त्याला आपण आता मारलं तर ते उगाच आपल्या जीवावरती बेतू शकतं. याचाच फायदा आपण <clears throat> त्यांना जर मारलं तर त्याचा फायदा प्रियाला गप्प करण्यासाठी आपण करूया. ती किती शहाणी आहे हे आपल्याला माहिती ना, तिला तुरुंगातच त्याच्यावर वरून ब्लॅकमेल करायचं. मधुभाऊ झोपेत आहे तर त्यांना असंच राहू दे असं आता महिपत नागराजला सांगत असतो. कधी वाटलंच तो शुद्धीवर येतोय तर बघूया काय करायचं, तिथल्या तिथल्या एका नर्सला पैसे देऊन आपण त्याचं काम तिथल्या तिथे करून टाकू. नागराजला सुद्धा आता महिपतचं म्हणणं पटत असतं. महिपत म्हणतो, जर आपण आता या म्हाताऱ्याला मारलं तर उगाचच आपल्याला साक्षीच्या केसमध्ये अजून अडथळा यायला नको, म्हणून या म्हाताऱ्याला काही दिवस जिवंत राहू दे, जोपर्यंत तो शुद्धी येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याची काही भीती नाही असं म्हणून दोघंही जण हसायला लागतात. तर पुढे काय हो होतं, महिपत साक्षीला भेटण्यासाठी तुरुंगात जातो. ती आधीच वैतागलेली असते, पण महिपत तिची भेट एका वकिलांशी करून देतो जो तिला सोडवण्यासाठी तयार असतो. प्रिया हे सगळं लांबून बघत असते. महिपत तिच्याकडे जातो आणि म्हणतो की तू का जळते आहेस माझ्या मुलीवरती, माझी लेक आता तुरुंगातून सुटणार आहे आणि तू आता इथेच तुरुंगामध्ये सडत बस. प्रिया त्याला उलट उत्तर द्या द्यायला जाते तेव्हा महिपत तिला धमकावतो. खिशातील एक चिठ्ठी काढून तिला दाखवतो, ज्यावर निकालानंतर त्याने सर्व साक्षीदारांचे खून केलेले असतात.
त्यांच्या नावावरती त्याने फुली मारलेली असते. तो तिला म्हणतो की ज्या ज्या माणसांनी माझ्या लेकीला <clears throat> अडक अडकवण्याचा प्रयत्न के केला किंवा तिच्या विरोधात साक्ष दिली त्यांना मी एक एक करून मारून टाकले आहे. सर्वात शेवटी आता तिथे प्रियाचं नाव असतं आणि तो म्हणतो मी साक्षीला इथून घेऊन जाणार, पण तुला मात्र मी सोडणार नाही, कारण आता चिठ्ठीमध्ये शेवटचं नाव तुझंच आहे, म्हणजे तू आता पूर्वतयारीमध्ये राहा, तुझा नंबर कधीही येऊ शकतो. आता प्रिया हे ऐकल्यावरती प्रिया खूप घाबरते. ती म्हणते पण मी काय केलं, मी सत्य आहे तेच सांगितलं आहे. तर आता महिपत म्हणतो ठीक आहे, वेळ आल्यावरती नक्की तुला कळणच. तर तिथे थोड्या वेळाने काय काय होतं, अश्विन आता प्रियाला भेटायला येतो. अश्विनला तिच्यासाठी कोणताच वकील न मिळाल्यामुळं ती तो नाराज असतो. त्यानंतर ती त्याच्यासमोरच चक्कर येऊन पडते. अश्विन आणखीन पॅनिक होतो की बाबा आता साक्षी आता इथं प्रियाला खूप त्रास होत आहे आणि काही करून प्रियाला बाहेर काढलं पाहिजे. तेव्हा साक्षी त्याला टोमणा मारते मारते की ती खरंच बेशुद्ध पडली आहे की नाटक करते हे आधी तू चेक करून घे, कारण तुझी बायको ना खूप नाटकी आहे. पण बायको विरो विरोधात अश्विन तिचं एकही बोल बोलणं ऐकून घेत नाही. तो तिच्यावरती ओरडतो. तुरुंगातल्या डॉक डॉक्टर प्रियाला तपासायला नेतात. प्रिया नाटक करत आहे की महिपतच्या धमकीचं खरंच घाबरले आहे हे मात्र कोणालाच समजत नाही. पण प्रिया शंभर टक्के इथे नाटकच करत असणार, कारण तिला अश्विनला दाखवून द्यायचं असतं की मी खूप दुःखी आहे, मला खूप त्रास होत आहे म्हणून. तर इकडे काय घ होतं, घरी सायली सर्वांसाठी कॉफी घेऊन येते. प्रताप तिला आराम करायला सांगतो, पण ती बोलते की मी मी जर असंच बसून राहिले तर मला खूप त्रास होईल, त्यापेक्षा घरातील कामे केली तर मला थोडंसं बरं वाटेल. तुम्ही सगळ्यांनी मला जो धीर दिला आहे ना त्या त्यामुळे मी पुन्हा उभे राहू शकले आहे. माझी खात्री आहे मधुभाऊ लवकरच ठणठणीत होऊन बरे होऊन आपल्यात परत येतील. तोपर्यंत आपण देवाकडे प्रार्थना करायची. आई जरी माझ्याशी बोलत नसल्या तरी त्यांना माझी काळजी वाटते हे मला <clears throat> समजते, म्हणूनच मी घरी यायच्या आधी त्यांनी माझ्यासाठी चहा बनवून ठेवला होता. त्यावर कल्पना बोलते की मला कोणाचीही काळजी वाटत नाही, मी तुला सूनच मानत नाही, को कोणावरही जीव ला जीव लावायला आता मला भीती वाटते. आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना मी जीव लावला आहे ना त्यांनी त्यांनीच मला आत्तापर्यंत फसवून ते इथून निघून जातात. तर सायली म्हणते पण आई मी असं करणार नाही. तर कल्पनाचं हे असं वागणं कसं बदलायचं हे अर्जुनला समजतच नसतं. काही झालं तरी सायली आणि आईला एकत्र आणायचं आता असं अर्जुन ठामपणे ठरवतो. त्यासाठी तो प्रताप आणि अस्मिताला आपल्या रूममध्ये बोलवून घेतो. आता सायली आणि कल्पनाला एकत्र आणण्यासाठी हे काय करतील हे पुढील एपिसोडमध्ये आपल्याला नक्कीच कळेल. त्यासाठी तुम्ही पुढील एपिसोड बघण्यासाठी आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.